सुट्टी असल्यानंतर आपल्या इकडे चालेल चालूच असते. तर आज मी काय केलं तर तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतो. नमस्कार मित्रांनो, मी शिवम आणि स्वागत तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज सुट्टी होती तर पहिल्यांदा आपल्याला कपडे धुवायचे होते. मग कपडे धुतले आणि बाहेर वाळू टाकला टाका गेलो की लगेच बाहेर पाऊस सुरू झालेला होता. मग पाऊस उघडल्यानंतर तर कपडे वाळते नाही आज काय सगळं. मग स्ट्रिक मी शॅम्पू आणली होती, कारण आपले केस जरा पांढरे झाले होते. मग ते फोडल्यानंतर आपल्यामध्ये दोन हँड ग्लोव्ज भेटले, कारण ते लावण्यासाठी. मग त्यामध्ये एक दुसरं एक पाकिट होतं, ते पण कट करून एका वाटीमध्ये त्यातलं सगळं हेअर शॅम्पू सगळं काढून घेतलेला आणि ते एक हातामध्ये हँड ग्लोव्ज घातला आणि त्याला मी अप्लाय करणार होतो केसावरती. मग केसाला थोडं लावायला सुरू केलं आरशामध्ये बघून आणि पूर्णपणे मी केसाला लावून घेतलेलं होतं. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे लावलं. आणि त्याला केसाने मग कंगणे मस्त विचारून घेतलं थोडंफार आणि मग चेक केलं की प्रत्येक सगळे साईडला लागले का नाही. मग तेवढ्या वेळानंतर वाळलं होतं एक अर्ध्या घंट्यानंतर. मग मी आंघोळ करून मस्त पैकी फ्रेश झालो. तेवढ्यात आपल्याला ना भूक लागली होती, म्हणून मी राईस वगैरे बनवला होता थोडा. मग जेवण केलं दुपारी आणि थोडा आराम केला, दोन घंटे झोपलो. संध्याकाळी आपल्याला पाणी भरायचं होतं. वरी आलो, टाकीत बघितलं पाणी किती आहे. मग नंतर पाण्याचा कॉक चालू केला आणि खाली चालत होतो की मस्तपैकी वातावरण जरा पावसाचं झालं होतं.